आम्हाला सर्वांना अतिशय आनंद आहे की भारतीय जनता पक्षाची संघटनात्मक रचना ही निवडणुकीच्या माध्यमातून होत असते. मागच्या काळामध्ये पहिल्यांदा 1200 पेक्षा जास्त मंडल ही गठीत करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं. त्यानंतर संघटनात्मक 80 जिल्हे, या जिल्ह्यांचे अध्यक्ष निवडण्याचं काम पूर्ण झालं आणि आता प्रदेशाध्यक्ष पदाकरता निवडणूक सुरू झालेली आहे. आज सन्माननीय केंद्रीय निरीक्षक, केंद्रीय मंत्री किरणजी रिजिजू हे निवडणूक निरीक्षक म्हणून या ठिकाणी आले आणि त्यांच्या समोर आम्ही आमचे सहकारी श्री रवी चव्हाण, जे यापूर्वी प्रदेशाचे महामंत्री देखील राहिलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री देखील राहिलेले आहेत, ज्यांनी युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून कामाला सुरुवात केली, नगरसेवक झाले, स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, 4 वेळा आमदार झाले, राज्यमंत्री आणि मंत्री असा एक मोठा प्रवास करत यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपचं अध्यक्ष म्हणून त्यांचं नामांकन आम्ही दाखल केलं आहे. मागच्या काळामध्ये सन्माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचं अध्यक्षपद निभावलं आणि दीर्घ प्रवास करत चांगल्या प्रकारे संघटना बांधली. त्याचं प्रत्यंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर संघटनात्मक निवडणूक होतपर्यंत त्यांच्या समवेत श्री रवीजी चव्हाण यांना कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी मिळाली होती. आता आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत. त्या संदर्भात आता पुढची कारवाई जे आमचे निरीक्षक आले आहेत ते या संदर्भातली घोषणा वगैरे करतील. आतापर्यंत आम्ही सगळ्यांनी रवीजींचा फॉर्म भरलेला आहे, अन्य कोणाचा आलाय का याची आम्हाला कल्पना नाही आहे. त्याच्यामुळे माननीय किरणजी या संदर्भातली माहिती देतील. उद्या संध्याकाळपर्यंतचा वेळ आहे. उद्या संध्याकाळी 5 वाजता या संदर्भातली अधिकृत घोषणा होणार आहे. पण आम्हाला अतिशय आनंद आहे की रवींद्र चव्हाण यांच्यासारखा आमचा एक सहकारी हा महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्षाच्या भूमिकेत येण्याकरता आता सज्ज झालेला आहे आणि आमच्या संपूर्ण पक्षाने त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे.